शेवडी गावातील विविध विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या व्यासपीठावर ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम आपण आयोजित केला ते माझे मित्र आणि अत्यंत धडाडीचं नेतृत्व आमदार सन्माननीय हेमंत भाऊ पाटील, आपल्या नांदेड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय आनंदराव बोंढारकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, बावीस लग्न सांगितले त्यामुळे मला फक्त समारोप करायचा आहे. गाव माझं आहे, मी इथं बोलणं अपेक्षित नाही. व्यासपीठावर आणि समोर बसलेले सर्वच बंधू आणि भगिनी, हेमंत भाऊला बऱ्याच दिवसांनी संधी मिळाली, त्यामुळे मागचा पुढचा हिसाब चुकता केलेला दिसतोय. प्रेम आहे आणि म्हणून माणूस जेव्हा हक्कानं बोलतो तेव्हा ते प्रेमापोटी असतं. शेवडी गावाचं नाव बोटावर मोजण्या इतक्या लोकांमुळे बदनाम झाले, किमान व्यासपीठावर जरी पुन्हा त्याचा उल्लेख करू नका. सद्यस्थितीमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त गाव हे एकजूट आहे. पाच दहा घरं आहेत, भांडभर दूध असेल तर नासवायला एकच लेंडी काफी असते. आणि आपण उल्लेख केला, जुन्या काळातल्या आठवणी आहेत त्या, परंतु मनोहर धोंडे काही शेवडी पुरता मर्यादित नाही, पण माझं जन्म गाव आहे, कुळ आणि मूळ विसरता येत नाही. कितीही आपण वर गेलो तर त्याची मुळं जमिनीत असतात, ते झाड भक्कम असतं. आणि म्हणून मी माझं जन्मगाव म्हणून या ठिकाणी लक्ष देत असलो तरी एवढ्या पुरता मर्यादित असायचं काही कारण नाही. आणि तो कलंक शेवडी गावकऱ्यांनीच पुसून काढलेला आहे. मी उल्लेख केला, आठ हजार लोकवस्तीच्या गावामध्ये आठ घरं जर सोडले तर संपूर्ण गाव आज एकजूट आहे. त्यामुळं आपण तशा प्रकारचा काही विचार करण्याची आवश्यकता मला वाटत नाही. विकासावर आपण बोललं पाहिजे. आणि हेमंत भाऊला अगदी तरुण वयापासून विकासाची आवड आहे, कामाची आवड आहे. त्यांनी उल्लेख केला, आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये सोबत होतो किंवा सायन्स कॉलेजला मी आनंदराव हेमंत भाऊला शिकवलंय. माझा आणि त्यांचा विषय एक असल्यामुळं भूगर्भात जाऊन अभ्यास केलेला आहे त्यांनी. त्यामुळं आपण पश्चिम महाराष्ट्राच्या काही गोष्टी शिकलो पाहिजे.
पक्षभेदाच्या पलीकडे जाऊन जेव्हा विकासाचा विषय येतो तेव्हा सगळे पक्षाचे नेते एकत्र येऊन विकासाची भूमिका मांडतात. आणि आता एकावर एक बोनस आहे. आनंदराव एकटे आमदार आहेत का? नाही, एकावर एक बोनस आहे. हेमंत भाऊ दुसरे आमदार आहेत. त्यामुळं आपण सगळेच जण या ठिकाणी भोवतालच्या गावचे सरपंच आणि प्रमुख मंडळी सुद्धा उपस्थित आहे. खरं तर या भागामध्ये खूप चांगलं काम करता येण्यासारखं आहे. गोदावरी काठचा हा भाग असल्यामुळं शेतकऱ्याच्या हाताला काम देण्यासाठी कलंबरचा साखर कारखाना हेमंत भाऊ तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण गरज आहे. पुढच्या वर्षी परिस्थिती अशी निर्माण होईल की ऊस कुठे द्यावा शेतकऱ्यांनी ही चिंता राहील, कारण ऊसाचं क्षेत्र वाढतंय आणि इथलचा कारखाना असेल किंवा आणखी बाजूचे असतील त्यामध्ये कलंबर जर समजा सुरळीतपणे चालू झाला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय देता येईल. त्या रस्त्याचा विषय झाला. माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण, हेमंत भाऊला माहिती आहे, सगळेच माझे मित्र आहेत, कोण्याही पक्षातला असो. माझ्या गावचा विषय आहे म्हणल्याच्या नंतर या रस्त्याला पंधरा कोटी रुपये त्यांनी बजेट बुक मध्ये काढलं होतं. किंवा आणखी एक रस्ता सतरा कोटीचा आहे, तो सीआरएफ मध्ये नितीन गडकरी साहेबांनी घेतला, तोही लवकरच मंजूर होतोय. त्यामुळे माझं जन्मगाव आहे आणि या गावाला आदर्श गाव बनवावं या उद्देशानंच हे सगळे विकासाचे काम आपण हातात घेतो आहोत. आता त्याला जोडीला आपल्याला दोन आमदार आहेत, फक्त कीड लागलेला पुन्हा त्याला टोकायची गरज नाही, ती बाजूला सोडून आपण शेवडी गावच नाही या पंचक्रोशीतली अत्यंत चांगली विकास करण्यासारखी गावं आपल्याकडे आहेत. आनंदराव आहेत का नाही? आणि म्हणून आता एक धडाडीचा तालुका प्रमुख इकडे दिला, ते आनंदराव म्हणलो तुम्ही नाही. आता दोन आनंदराव बसल्यामुळे घोळ झाला, आनंदी आनंद आहे सगळा. आणि आपण या भागामध्ये या सर्कलमध्ये चांगल्या पद्धतीच्या विकास योजना या आणता येतील. आणि मी आपल्याला विश्वासाने सांगतो, बीएनसीच्या माध्यमातून होत असलेला हा रस्ता ठेकेदार जे आहेत ते आमचे गिरधर पाटील डाकोरे अत्यंत उत्कृष्ट काम करणारा माणूस आहे. आणि इथून जेव्हा हा रस्ता पूर्ण होईल तेव्हा नक्की या परिसरातले खेड्यामध्ये सुद्धा डिवायडर टाकून दुतर्फा रस्ता होऊ शकतो हे बघायला येतील. सन्मानानं शेवडीचं नाव या परिसरात आणि तालुक्यात घेतील.
जलजीवन मिशनच्या माध्यमातून दोघच होते, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. तेव्हा मी साडेआठ कोटी रुपयाची योजना मंजूर केली. गावाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात सोनखेड गाव बाजूला आमच्या अशोक मोरेंचं चार कोटीचं बजेट सोनखेड सारख्या सर्कलला, येवतीला, पेठवडजला, पण शेवडीला साडेआठ कोटी रुपये मंजूर केले. आणि शेवडीच्या नळ योजनेचं काम हे करताना पुढच्या तीस वर्षाची लोकसंख्या आणि वाढीव वस्त्या किती होती हे गृहीत धरून आराखडा केला आणि ती योजना मंजूर केली. संतोष मुरकुटे कॉन्ट्रॅक्टर हे खरं आहे की जलजीवन मिशन मध्ये बोगस कामात नव्याण्णव टक्के बोगस काम आहेत, नव्याण्णव टक्के, एक टक्का सोडा. हे माझं गाव आहे, हे काही शक्य नाही, संतोषला सुद्धा शक्य नाही. पहिल्याच दिवशी मी सांगितलंय. आणि समोर एक मोठी जुनी टाकी होती, पाडली, तिथं पण टाकी होते. लोकांना प्यायला फिल्टरचं पाणी होतं, पण इथं आंघोळीला सुद्धा फिल्टरचं पाणी द्यायची व्यवस्था आपण केली. नळ योजनेचं काम पिढ्यानपिढीचं काम आहे. आणि हेमंत भाऊला एक नाद आहे, त्यांनी बसल्या बसल्या मला विचारलं, सर आपलं गाव तर चांगलं आहे की नाही? अरे ही नजर लागते. आणि गावतळ्याचा शुद्धीकरण करण्याचा प्रस्ताव मागच्या सरकारमध्येच महाराष्ट्र सरकारकडे प्रलंबित आहे. दोन आमदार आहेत, माझं काहीच काम नाही, तुम्ही ताबडतोब त्याला मंजुरी मिळवून देऊ शकता. किंवा उपकेंद्राचा विषय सांगितला, उपकेंद्राचा एक प्रस्ताव प्रलंबित आहे, मान्यतेसाठी आहे. एसबीआय बँकेची शाखा शेवडी गावामध्ये सुरुवात करण्यासाठी जी प्रक्रिया हेमंत भाऊ तुम्ही सांगितली ती पूर्ण झालेली आहे. आजच्या तारखेमध्ये कलंबर आणि शेवडी या दोन गावांमध्ये एसबीआयच्या शाखा सुरुवात करण्यासाठी प्रस्ताव दिल्लीमध्ये पोहोचले, शेवटच्या टप्प्यात आहे. अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड हे असताना ते मी करून घेतलेलं आहे. त्यामुळे बँकेही लवकरच सुरुवात होईल. विकासाच्या कामावर शेवडीच नाही, या परिसरातल्या सगळ्या गावांसाठी आपण सगळे मतभेद बाजूला सोडून विकासासाठी एकत्र येऊन काम करण्याची आवश्यकता आहे. आणि ती परिस्थिती आज सुदैवानं या पूर्ण सर्कलमध्ये, या पूर्ण पंचक्रोशीमध्ये आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात आपल्याला काही महिलांसाठी काम करायचंय. कालचा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांचा कार्यक्रम आपण बघितला, लाडकी बहीण उल्लेख झाला, पण शेवडीमध्ये पण लाडक्या बहिणीची संख्या कमी नाही. त्यामुळं त्यांच्यासाठी सुद्धा महिला बचत गटाचं काम अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं शेवडीमध्ये चालतंय. एक बैठक वहिनीला घेऊन आपण या ठिकाणी जाऊ.
आमचं काम हलकं होऊन जाईल. तर महिला बचत गटामध्ये मला असं वाटतंय हेमंत भाऊला याची गरज नाही, वहिनीने थोडासा पुढाकार घेतला तर आपल्याला या भागामध्ये गृहउद्योग चांगले तयार करता येतील. असे अनेक कामं करायची मानसिकता असलेले आमदार असणं आवश्यक असतंय आणि त्या मानसिकतेचे आमदार संधी नवीन मिळाली आनंदराव, संधीचं सोनं तुम्ही नक्की कराल यावर आमचा विश्वास आहे, प्रश्नच नाही. शेवटी आता मला वाटतं मी स्टेजवर बसलेल्यापैकी सगळ्यात ज्येष्ठ आहे, भले मी आमदार नसेल पण ज्येष्ठ तर नक्की आहे. त्यामुळं विकासाच्या कामासाठी मुसलमानवाडी पाटीपासून शेवडी मार्गे, कारखाना मार्गे, जामगा शिवडी, धानोरा मार्गे माळाकोळी हा राज्य मार्ग आहे. आणि मला आठवतंय हेमंत भाऊ आमदार असताना जामगा शिवडीचा पूल तुम्ही मंजूर केलेला, उद्घाटन दुसऱ्यांना करू द्या पण मंजुरी तुम्ही मिळवलेली आहे. असा पूल झाल्याच्या नंतर सुद्धा भेंडेगाव पेनूरला जाणारे ही दोन्ही पूल हे मोठे पूल मंजूर झालेले आहेत. आता आनंदरावला एक काम बाकी आहे, हा राज्यमार्ग क्रमांक अठ्ठावीस, प्रजिमा अठ्ठावीस आहे ना, बरोबर ना? तर याला आपण एका मोठ्या योजनेत टाका की आमचं इथे एक किलोमीटर गावातलं करून चालत नाही, आपल्याला चांगलं काम मुसलमानवाडी पाटीपासून इथपर्यंत आणि धानोऱ्यापासून माळाकोळीपर्यंत हा रस्ता झाला तर जसं काल उपमुख्यमंत्र्यांनी उल्लेख केला जालना ते नांदेड हा समृद्धी मार्ग आहे, तसं मला असं वाटतं आनंदरावच्या मतदारसंघातला हा समृद्धी मार्गच आहे. हा वा, टाळ्या वाजवा यायचे म्हणजे म्हणजे हा रस्ता आणि शेवडी ते कारेगाव आणि सोनखेड ते पालम हे जर रस्ते झाले तर रस्त्याचं काम तुमच्या मतदारसंघात फार कमी आहे आणि ते तुम्ही प्रायोरिटीनं घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक कामं चालू आहेत, सगळा उहापोह करत बसण्याची आवश्यकता नाही. मी तुमच्या सोबत आहे, गाव माझं आहे म्हणून मला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून मी बोलतो आहे. पण मी एक नक्की सांगतो, मी कोणाही पक्षामध्ये असो नसो पण माझे काही संबंध जे आहेत त्या संबंधावर मला सगळ्या गोष्टी करता येतात. ते प्रेम तुमच्या सारख्यांचं माझ्यावर सुद्धा आहे आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये आनंदराव या सर्कलमध्ये हेमंत भाऊपर्यंत जायची पण गरज नाही, तुम्ही पुढाकार घ्या. या भागामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम उभा करता येऊ शकतं. नाही तर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून जवळेवाल्यांना भेट सांगवाल्याला विचारायचं असतं कसे येतात, माधवराव पावडे बसले इकडे. आणि हा रस्ता तुमच्यासाठी आहे, शेवडीसाठी कमी.
आणि बाजूच्या गावांसाठी जास्त आवश्यक आहे. कारखान्यामुळे रहदारी वाढली, रहदारीचं प्रमाण जास्त आहे आणि रस्ता छोटा, म्हणून हा मोठा करण्याचा संकल्प आपण केला. आणि रवींद्र चव्हाण यांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो, मित्र जरी असले तरी, की त्यांनी एका शब्दावर, मी काही आमदार खासदार नाही, पण मी जेव्हा सांगितलं की माझं गाव आहे आणि मला हे पाहिजे, तर एका शब्दावर वाळके नावाच्या ज्या मॅडम आहेत जॉईंट सेक्रेटरी, त्यांना त्यांनी बोलून घेतलं आणि सांगितलं धोंडे सर माझे मित्र आहेत, त्यांचं काय एक काम आहे ते बजेटमध्ये घ्या. आणि बजेटमध्ये ही मंजुरी मिळाली. नितीन गडकरी साहेब भक्तीस्थळावर मी आणले होते अहमदपूरला, तिथं मी त्यांना कानात फक्त एक तेवढा शब्द सांगितला, तरी लगेच सांगितलं एस्टिमेट करा, सतरा कोटी रुपये नितीन गडकरी या रस्त्याला मंजूर करतायत. जो दुसरा रस्ता आहे कारखाना आणि इकडे पळसी मार्गे. आणि आपल्याला मागितल्यानंतर कोणी देत नाही असं नाही, पण आता मागायची जबाबदारी लोकप्रतिनिधी अत्यंत सक्षम आणि होतकरू आपल्याकडे आले. आनंदराव बोंढारकरांकडून थोडा जास्त अपेक्षा होता, तुम्ही वाट पाडून दिली ते टायर रोड करते. आणि आपण सर्वजण मिळून एक चांगलं काम खास करून पोखरा योजनेच्या माध्यमातून या भागातल्या शेतकऱ्यांना आपल्याला योजनांचा लाभ द्यायचा आहे, ते सगळे लाभ मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण एकजुटीने पुढे जाऊया अशी अपेक्षा व्यक्त करतो. राजकारण हा विषय बाजूला, हेमंत भाऊंनी उल्लेख केला की धोंडे सरच्या सोबत काम केलेले आमदार खासदार झाले, पण आमदार खासदार जरी नसलो तरी माझे काही तत्व आहेत, त्या तत्वाला मी कधीच मुरड घालत नाही. आणि ते काही गाव, तालुका, जिल्हा एवढ्या पुरते मर्यादित नाहीत, पाच राज्यामध्ये मी काम करतो. त्यामुळे कामाच्या माध्यमातून मिळणारा आनंद मनोहर धोंडे पद, पैसा आणि प्रतिष्ठेला महत्व देत नाही. आम्ही तत्वाला, विचाराला आणि निष्ठेला महत्व देऊन काम करणारे असल्यामुळं मी स्वतःला काही कधी कधीच कमी समजत नाही. कारण माणूस पैशाने, पदाने किंवा प्रतिष्ठेने मोठा होतो असं मानणाऱ्यापैकी मी नाही. आणि आपल्याला पैसा आवश्यक जरी असला तरी गोरगरिबाला, या भागातल्या शेतकऱ्याला, गावकऱ्याला न्याय देताना, विकास देताना आपण सगळे मतभेद बाजूला सारू. शेवडीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत आणि सगळ्यांना न्याय देत असताना या पंचक्रोशीमध्ये सुद्धा आपण सगळ्यांना न्याय देण्यासाठी हातात हात घालून भविष्यामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक मॉडेल मतदारसंघ म्हणून नांदेड दक्षिणसाठी हेमंत भाऊच्या मार्गदर्शनाखाली आनंदराव तुम्ही करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हा रस्ता होताना मी पुन्हा उल्लेख करतो, फक्त चौगानी ते लेणी टाकणार जे चौगानी तक्रार केली, पण बाकी सगळेच पहिल्या दिवसापासून उत्सुक आहे. त्यामुळे हा रस्ता झाल्याच्या नंतर मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो की शेवडीमध्ये झालेला डिव्हायडर टाकून दुतर्फा झालेला रस्ता बघायला नक्की लोक येतील, कारण हा काही रस्ता मोठ्या गावातला नाही. अशा प्रकारचा रस्ता, अशा प्रकारच्या नळ योजना, अशा प्रकारच्या विकासाच्या योजना करण्याचा संकल्प आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं शेवडी गाव हे नक्की राज्यस्तरावर उत्कृष्ट गाव म्हणून आपण आणण्यासाठी आमदारांच्या माध्यमातून प्रयत्न करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. लग्न आहेत, आमच्या उपसरपंचाच्या मुलाचा साखरपुडा आहे. उपशिक्षणाधिकारी आमचे संतोष शेटकर साहेब त्यांची मुलगी आणि आमचे उपसरपंचांचा मुलगा असा साखरपुडा बाजूला सगळे वेटिंग मध्ये आहेत. परंतु हा कार्यक्रम एवढ्या आनंदानं उत्साहानं घेत असताना दोन्ही आमदारांनी वेळ काढून या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. गावकऱ्यांना, पंचक्रोशीतून आलेल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.